तेजज्ञान फाऊंडेशनच्या वतीने तेजगुरु सरश्री या विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पुणे शहरातील किरकिटवाडी येथील मनन आश्रमात हा धार्मिक सोहळा पार पडला.
तेजज्ञान फाऊंडेशनतर्फे तेजगुरु सरश्री या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. हा कार्यक्रम रविवार दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी पार पडला. दुपारी एक वाजल्यापासून चार वाजेपर्यंत हा कार्यक्रम सुरू होता. कार्यक्रमाचे स्थळ मनन आश्रम किरकटवाडी या ठिकाणी करण्यात आले होते. यावेळी मुंबई, सांगली, सातारा, लातूर अशा महाराष्ट्राच्या विविध भागातून मोठ्या प्रमाणावर लोकांचा सहभाग होता. दिल और दिमाग यांचा ताळमेळ कसा बसवायचा यावर तेजगुरु सरश्री यांच्याद्वारे व्याख्यान देण्यात आलं. या ठिकाणी पुस्तके स्टॉल देखील लावण्यात आली होती.
कसं असतं की लोकांना आपल्या विचारांनी खूप दुःख होत राहतं नेहमी. त्या विचारामध्ये गुरफटलेले असतात लोक आणि त्यांचं जगणं कसं होतं, एक कन्फ्युजन त्यांच्या जीवनामध्ये असं राहतं की आता असं होईल, तसं होईल, तसं होईल. आणि तेजज्ञान फाऊंडेशनमध्ये जनरली कसं होतं की विचारांवर जास्त कार्य केलं जातं. विचार नियम नावाचं जे पुस्तक आहे आमचं, त्या पुस्तकामध्ये सरशींनी, तेजगुरु सरशींनी विस्ताराने सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. आजचा जो कार्यक्रम आहे त्याचाच एक भाग आहे की समाज प्रबोधन कसं व्हायला पाहिजे. लोकांमध्ये जे काही अडचणी असतात, लोकां लोकांमध्ये अगर तुम्ही तुम्ही बघितलं तर असं जाणवेल की लोक विचाराने इतके गुरफटलेले असतात, विचारात इतके स्वतःमध्ये कधी भविष्याची चिंता, कधी भूतकाळाची ग्लानी, वर्तमानात कधी जगतच नाही. आजचा जो प्रोग्राम आहे त्याचाच एक भाग असा आहे की दिल जल न जले दिमाग की बत्ती जले. विस्ताराने आज सरशींद्वारा त्याच्यात आज येणारच आहे, काय भाग असेल त्याच्यावर सर्व मार्गदर्शन सरशी आज करणार आहेत त्याच्यावर. आणि त्यातनं मग समाज प्रबोधन होणार आहे की लोकांच्या मध्ये विचारांमध्ये जे काय असतं याच्यासाठी आम्ही एक सर्वेक्षण केलं. संपूर्ण पुण्यामध्ये वगैरे फिरून आमच्या स्वयंसेवकांनी, आमच्या सेवकांनी सर्वेक्षण केलं, एक फॉर्म दिला लोकांना आणि त्यांना सांगितलं की तुम्हाला कोणते विचार सतवतात, तुम्हाला अशा कोणत्या गोष्टी होतात की त्याच्यामुळे तुमच्या जीवनामध्ये चिडचिड होते किंवा तुम्हाला उलझन होते किंवा अशा काही गोष्टी तुमच्या जीवनात होतात तर कशामुळे होतात आणि असं काय होतं की त्याच्यामुळे तुम्ही त्यातनं बाहेर येऊ शकाल. तर आजचं मार्गदर्शन त्याच्यासाठी फार महत्त्वपूर्ण आहे आणि नक्कीच आजचं मार्गदर्शन ऐकून लोकांना त्याचा लाभ होणार आहे. आणि लोकांची चिडचिड वगैरे का होते की लोक वर्तमानात जगतच नाही. चिडचिड येण्यामागचं कारण काय, क्रोध येण्यामागचं कारण काय की आपल्या अपेक्षेनुसार जर काही कार्य झालं नाही, माणसाला राग केव्हा येतो, चिडचिड केव्हा होते की आपण एक मनात ठरवलेलं असतं की असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे, घरातल्या लोकांनी असं करायला पाहिजे, आणि ते जर नाही झालं तर मग चिडचिड सुरू होते, मग राग येतो, मग क्रोध येतो, मग त्यातनं पुढे वाईट परिणाम दिसायला लागतात. तर सगळ्यात महत्त्वाचं कसं की असं झालंच पाहिजे हे जो अट्टास असतो माणसाचा, तो जेव्हा कमी होतो की तेव्हा तो स्वीकार करायला लागेल की यस, जे घडतंय तसंच घडायला पाहिजे होतं आणि यातनं काहीतरी चांगलं होणार आहे, हे जेव्हा त्याला समज प्राप्त होते ना त्यावेळेला मग चिडचिड, क्रोध येणं वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत, अपराधबोध वगैरे, ह्या ऑटोमॅटिक कमी व्हायला लागतं. मनुष्य वर्तमानात जगणं फार महत्त्वाचं आहे. कार्यक्रमाचा उद्देश हाच आहे की आज जनतेमध्ये जर तुम्ही बघितलं ना तर खूप लोक विचारांमध्ये गुरफटलेले असतात. महत्त्वाचं तेच आहे की लोकांनी वर्तमानात जगावं आणि कुठे बुद्धीचा वापर करावा आणि कुठे आपल्या दिल आणि हृदयाचा वापर करावा. म्हणजे भावनानं पण कसे का कार्य साध्य होऊ शकतं, त्या गोष्टी आज फार महत्त्वाच्या आहेत. अपेक्षा भंग होतो हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. पूर्वीच्या काही पण साधू संतांनी हेच सांगितलं आहे की तृष्णा दुःख कारण आहे. तृष्णा म्हणजे काय? इच्छा, अपेक्षा, ह्या गोष्टी ज्या असतात. आणि कधी कधी आपण ज्या अपेक्षा ठेवतो ना त्या अपेक्षा इतक्या अवाजवी असतात, म्हणजे आपण कोणाकडनं काही अपेक्षा करतो आणि, आणि जास्त करून आपल्या जवळच्या लोकांकडनं जर असं झालं तर मग आपल्याला काय जाणवतं की फार दुःख होतं अजून त्याच्यामुळे. अपेक्षा ठेवणं चुकीचं नाही आहे, अपेक्षा ठेवणं हरकत नाही, परंतु अवाजवी अपेक्षा जेव्हा ठेवली जाते आणि मग ती सफल जर नाही झाली, पूर्ण जर नाही झाली, मग त्यातनं दुःखाला, चिडचिडपणाला, इतर गोष्टींना खूप परिणाम होतो.
प्रतिनिधी Suraj Kamble, bureau report, Shiv news, महानगराची lifeline, Pune.